सोलापूर लोकसभा पाचव्या फेरीचा निकाल आला समोर. राम सातपुते यांना एक लाख बेचाळीस हजार सातशे मते तर प्रणिती शिंदे यांना छत्तीस हजार तीनशे शहाऐंशी मते, मताधिक्य सहा हजार तीनशे चौदा. राम सातपुते हे आघाडीवर आहेत. पाचव्या फेरी अखेर राम सातपुते हे आघाडीवर आहेत. सोलापूर लोकसभा पाचव्या फेरीचा निकाल आला समोर. राम सातपुते यांना एक लाख बेचाळीस हजार सातशे मते तर प्रणिती शिंदे यांना छत्तीस हजार तीनशे शहाऐंशी मते, मताधिक्य सहा हजार तीनशे चौदा. राम सातपुते हे आघाडीवर आहेत. पाचव्या फेरी अखेर राम सातपुते हे आघाडीवर आहेत.